त्र्यंबकेश्वर येथे पर्यावरण पुरक होळी संपन्न. होळी म्हणजे सर्वांचाच आनंदाचा सण आहे. शहरी तसेच अतिदुर्गम भागातही हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रोजगारासाठी शहरी भागात स्थलांतरित झालेले खेडूत सुद्धा या सणासाठी आपापल्या गावी परततात. असा हा सर्वांचा आवडता सण त्र्यंबकेश्वर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्र्यंबकेश्वरमध्ये चौका चौकामध्ये पर्यावरणपूरक गोवऱ्यांची होळी रचण्यात आली होती. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश आहे. भगवान त्र्यंबकेश्वराची मानाची होळी प्रज्वलित झाल्यावर इतर ठिकठिकाणच्या होळ्या पेटविण्यात आल्या. पाटील गल्ली, तेली गल्ली, भगवती चौक, चौकी माथा, कुशावर्त चौक, लक्ष्मीनारायण चौक, रतन गल्ली चौक, पाचाळी, निवृत्तीनाथ मंदिर चौक आदी परिसरात सार्वजनिक होलिका पूजन झाले. तसेच अनेकांनी आपल्या घरासमोर वेदमंत्रांच्या जयघोषात लहान होळींचे पूजन केले. होळी पूजनानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरासमोर अंगण होते व मातीच्या अंगणात सडा टाकून होळीभोवती आकर्षक रांगोळी काढली जायची. मात्र काळाच्या ओघात अंगणाची जागा RCC बिल्डिंगने घेतल्याने बऱ्याच नागरिकांना दारासमोरील रस्त्यावरच छोटीशी होळी करावी लागते. मात्र काही नागरिकांनी अजूनही अंगण सडा रांगोळी परंपरा टिकून ठेवल्याने तेथे मनाला होळीचा एक वेगळाच आनंद मिळतो. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.